ज्याला म्हणू ॲट एनी कॉस्ट, कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताची ऊर्जा ही वाढतच जाणारी आहे. हेच तिन्ही ग्रह शुक्र, राहू आणि शनी हे आता वाढवताना दिसणार आहे. त्या दरम्यानचा कालखंड हा निश्चितपणे भयावह परिस्थिती उत्पन्न करणारा होणार आहे. त्यामुळे पंचकमध्ये राहू आणि ॲज वेल शनी आणि हेच कालखंड हे भारतासाठी अति उच्चतम शुभ आणि सर्व विश्वा. ओम सतनमो आदेश गुरुजी आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साप गौरीश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजित गुरु गोरक्षनाथ बाबा गौरीश navnath चौऱ्याऐंशी सिद्धो आदेश अलख निरंजन आदेश. आजच्या भागामध्ये आपण वर्तमान स्थितीमध्ये जे चालू असलेले भारत पाकिस्तान युद्ध आहे याच्याबद्दल जे ग्रह, नक्षत्र, ज्योतिष किंवा ग्रहांची चाल ही कशा रीतीने जात आहे किंवा साध्या भाषेमध्ये याची भविष्यवाणी काय असेल ते सांगण्यासाठी आपण आज इथे बसलेलो आहोत. तर समजून घेऊया की नक्की आता ही वर्तमान स्थितीमध्ये असलेली ग्रह किंवा ही ग्रहांची चाल नक्की आता कशा रीतीने किंवा कोणत्या विपरीत दिशेने आता जाणारी आहे. त्याचबरोबर ग्रहमानाप्रमाणे किंवा खास करून शनी आणि राहू यांच्या या ग्रहमानातील जे चालू असलेला वेग आहे किंवा यांच्यामध्ये झालेली जी युती आहे किंवा या युतीपासून उत्पन्न होणारे जे काही दोष आहेत याच्यामध्ये कोणकोणत्या तारखा या येणाऱ्या कालखंडामध्ये खूप महत्त्वाच्या असणार आहेत युद्धाच्या परिस्थितीला अनुसरून, ते सुद्धा आजच्या भागामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे संपूर्ण भागा पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. पहा, तुम्ही सर्वजण जाणून आहात की वर्तमान स्थितीमध्ये संपूर्ण जगामध्ये हाहाकार हा उडालेलाच आहे आणि याला परिस्थिती जी आहे ती वर्तमान स्थितीत चालू असलेलं भारत आणि पाकिस्तान हे युद्धजन्य परिस्थिती आहे. असं जरी पाहिलं तर भारताच्या विरुद्ध पाकिस्तानचा टिकावं लागणंच हे मुळामध्ये खूप मुश्किल आहे. कारण पहा, ज्याला महासत्ता म्हटल्या जाते किंवा जी भारताची महासत्ता जी आहे त्या अनुषंगाने पाकिस्तानसारखे छोट्या देशाला किंवा पाकिस्तानसारखे आर्मी हे भारतापुढे कधीही टिकाव धरू शकणारच नाही. सेकंड पॉईंट जे आपली देवभूमी मानले गेलेलं आहे हे भारतखंड मानले गेलेलं आहे. त्यामुळे भारतखंडामध्ये असलेले सर्व ऋषी मुनी साधू संत यांची सुद्धा प्रार्थना हे करत असलेले कोणतेही जप तप व्रत आणि हे सर्व सर्व आपले भारतीय सैनिकांच्या पाठीमागे निश्चितपणे हे उभे सुद्धा राहणारेच आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा स्वतः अखंड तुमच्या साक्षीनेच सर्व भाविक असेल, श्रोतेजन असेल, ज्या ज्या लोकांनी बजरंग बाणच्या दीक्षा घेतलेल्या आहेत ते सर्व जे सर्व साधक वर्ग असेल यांना एकत्रित करून आम्ही बजरंग बाणचं अभियान सुद्धा याच्यामध्ये आता आखणी करणार आहोत. आणि हे बजरंग बाणचं अभियान हे कधी असणार आहे, त्याची आखणी कशा रीतीने आहे ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यामध्ये मीमांसा ही सांगणार सुद्धा आहे. आता तुम्ही म्हणाल की बजरंग बाणचं अनुष्ठान किंवा हे राष्ट्रहितासाठी कशा रीतीने केलं जाणार आहे. मी सर्वप्रथम हे क्लिअर करू इच्छितो की बजरंग बाणचे जे अनुष्ठान आता आम्ही सर्वजण करणार आहोत, साधक सर्वचे सर्व वृंद एकत्र येऊन हे ऑनलाईन पद्धतीने चालणार आहे, ज्याच्यामध्ये सर्वचे सर्वजण आपल्या या राष्ट्रहितासाठी, राष्ट्राच्या संरक्षणासाठी आणि राष्ट्राच्या वरती किंवा सीमेवरती जे आपले जवान लढत आहेत ह्या सर्व वीरांसाठी आपल्याला देवतेची शक्ती त्यांच्या पाठीमागे उभी राहावी. bajarangbali नाथ संप्रदायामधले navnath महाराज यांची शक्ती त्यांच्या पाठीमागे उभी राहावी आणि आपल्या या भारतभूमीचं रक्षण ज्या अनुषंगाने ते करत आहेत त्यांच्या पाठीमागे साधू संत हा सर्व वृंद ह्या सर्वांची शक्ती आशीर्वाद हे त्यांना लाभण्यासाठी आम्ही बजरंगबाणची मोहीम का अनुष्ठान राष्ट्रहितासाठी असलेली मोहीम सुद्धा आम्ही येत्या कालखंडामध्ये राबवणार आहोत.
आता सर्वप्रथम पाहूया की या युद्धजन्य परिस्थितीमध्ये हे होत असलेले ग्रहमान कशा रीतीने आता यांची चाल हे बदलत आहे. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला हे सुद्धा सांगू इच्छितो की मी काल किंवा काही दिवसापूर्वी एक पोस्ट सुद्धा केलेली आहे की ज्याच्यामध्ये मी नमूद केलेलं आहे की दोन महिन्यापूर्वी जो व्हिडिओ मी शनि आणि राहू यांच्या होणाऱ्या बदलाबद्दल केलेला होता तो सुद्धा मी पोस्टमध्ये याकरिता मेन्शन केलेला आहे, कारण जेवढे नवीन साधक किंवा नवीन सबस्क्रायबर जोडल्या जात आहेत त्यांना तो व्हिडिओ पाहता यावा. आणि भविष्यवाणी म्हणण्यापेक्षा जास्त जी ग्रहांपासून निर्मित होणारी जी परिसीमा आहे किंवा परिस्थिती आहे हे लपून तर राहिलेली नाही. आणि हीच परिस्थिती मी गेल्या दोन महिन्यापूर्वीच हे काय होऊ शकते या सृष्टीमध्ये किंवा सृष्टीमध्ये कशा रीतीने शनी राहूचा हाहाकार होऊ शकतो याबद्दल जे काही बोलल्या गेलेलं आहे तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही आवश्यकपणे पहा. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता खऱ्या अर्थी जर पाहिलं तर आपल्या भारताच्या पत्रिकेप्रमाणे किंवा थोडक्यामध्ये या कालपुरुष कुंडलीप्रमाणे जर पाहिलं तर पहा, जो वेळ आहे किंवा ज्या अनुषंगाने ग्रहमान हे जे बदलत आहे हे समजून घेताना सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की वर्तमान स्थितीमध्ये सर्वात मोठा उपद्व्याप किंवा जो हाहाकार माजत आहे हा शनी आणि राहू यांच्यामुळे माजत आहे. मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं की शनी राहू ज्या ज्यावेळेस एकत्रित येतात त्यावेळेस निश्चितपणे कोणती ना कोणती एखादी अशी घटना जी संपूर्ण विश्व असेल, संपूर्ण आयुष्य असेल, संपूर्ण एखादी महत्त्वाची गोष्ट असेल त्याला ते लावून जाणारे निश्चितपणे होतात. आणि पहा, शनी महाराज ज्या मीन राशीमध्ये बसलेले आहेत त्या राशीमध्ये राहू हे सुद्धा वर्तमान स्थितीमध्ये विराजमान आहे. आणि या दोघांना जोड म्हणून यांचे जे गुरु मानले गेले आहेत, थोडक्यामध्ये जे दैत्यांचे गुरु आहेत ते शुक्र, हे शुक्र सुद्धा याच मीन या राशीमध्ये वर्तमान स्थितीमध्ये आहेत. म्हणजे याला आपण म्हणू गुरु आणि चेला हे स्वतः एकत्र एका राशीमध्ये बसलेले आहेत. बरं, आता ह्या मीन राशीचा जर प्रभाव म्हटला तर खऱ्या अर्थी बघितलं तर शनीनी वर्तमान स्थितीत या राशीला सुद्धा साडेसातीही लावलेली आहे. इवन बृहस्पती वर्तमान स्थितीमध्ये जरी आता वृषभ या राशीमध्ये असतील तरी सुद्धा ते लवकरच आता मिथुन या राशीमध्ये सुद्धा ते पदार्पण करणार आहेत. म्हणजे पहा, ज्याला आपण म्हणू वृषभ या राशीमध्ये बृहस्पती कुठे ना कुठे शांत स्वरूपाचे मानले गेलेले आहेत. कारण पहा, वृषभ राशी जी येते ते खास करून शुक्राचार्यांचीच येते आणि शुक्र ज्या राशीमध्ये बसतात म्हणजे मीन राशी ही बृहस्पतींची येते. थोडक्यामध्ये ह्या राशींचे एक्सचेंज या दोघांनी आतापर्यंत केलेलं होतं. परंतु जेव्हा बृहस्पती हे वृषभ या राशीमधून पुढे सरकतील आणि मिथुन या राशीमध्ये येतील तेव्हा निश्चितपणे ज्याला आपण म्हणू एक पद्धतीचा कंट्रोल सुटणे या अनुषंगाची भूमिका संपूर्ण विश्वामध्ये पाहायला आता मिळणार आहे. मग हे वातावरण कधी बदलत आहे ते तर आपण पाहणार आहोत, परंतु आता परत मीन राशीबद्दल आपण किंवा शनी राहूबद्दल आपण कंटिन्यू करूयात. मीन राशीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर जे ज्योतिषशास्त्र किंवा आकाशामध्ये जे संपूर्ण चक्र उमटले गेलेलं आहे बारा राशींचा आणि सत्तावीस नक्षत्रांचा, या प्रत्येक राशीला नक्षत्राला कोणती ना कोणती एक दिशाही देण्यात आलेली आहे. आणि मीन राशी ज्या राशीमध्ये वर्तमान स्थितीमध्ये शनी आणि राहू आणि शुक्र हे तिघचे तिघ विराजमान आहेत, तर ह्या मीन राशीची जी दिशा सुद्धा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितली गेलेली आहे ती उत्तर दिशा सांगितली गेलेली आहे.
त्यामुळे उत्तर भाग म्हणजे ज्याला मी भारताचा उत्तर भाग म्हणूया त्याच्यामध्ये मीन राशी आणि मीन राशीमध्ये असलेले ग्रह हे निश्चितपणे बलवान हे बनत आहेत आणि बलवानता भारताला प्रदान सुद्धा करणार आहेत. त्यामुळे ज्याला म्हणू ॲट एनी कॉस्ट, कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताची ऊर्जा ही वाढतच जाणारी आहे. मित्र राष्ट्रांचा पाठिंबा असेल किंवा संपूर्ण जगावरती पसरत असलेली ख्याती असेल याच्यामध्ये India म्हणजे भारत हा कधीही पिछेहाट होताना दिसणार नाही. भारताची प्रगती असेल किंवा भारताचं जे युद्धाची कला असेल किंवा भारताचं जे नाव आहे याचा संपूर्ण विश्वामध्ये डंका हा निश्चितपणे आता वाजणार आहे आणि तो आणखीन याची तीव्रता सुद्धा आता हेच तिन्ही ग्रह शुक्र, राहू आणि शनी हे आता वाढवताना दिसणार आहेत. आता यांचं घातक स्वरूप हे कधी प्राप्त होत आहे ह्या अर्थी जर खरा विचार केला तर सतरा तारीखच्या नंतर म्हणजे ज्योतिषशास्त्र किंवा वर्तमान स्थितीमध्ये जे ग्रहांचं दिशा होत आहे किंवा जे ग्रहमान विपरीत परिस्थितीमध्ये जात आहे आणि ॲज पर माय नॉलेज जेवढं ज्ञान आम्ही प्राप्त केलेलं आहे त्या अनुषंगाने तर सतरा तारीख ते येणारी चोवीस तारीख या दरम्यानचा कालखंड हा निश्चितपणे भयावह परिस्थिती उत्पन्न करणारा होणार आहे. सतरा तारीख ते चोवीस तारीख, then after वीस ते चोवीस तारीख याच दरम्यान पंचक सुद्धा आता याच मंथमध्ये स्टार्ट होत आहे. या पंचकमध्ये तर शनीची बलवंत आणखी परमसीमे किंवा परमोच्च सीमा हे प्राप्त करणार आहे. त्यामुळे पंचकमध्ये राहू आणि ॲज वेल शनी हे सुद्धा बलवंतेचे नवीन आशा किंवा नवीन शिखर गाठताना सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. याही नंतर भद्रा आणि विष्टी हे सुद्धा बावीस आणि तेवीस याच तारखेमध्ये किंवा याच कालखंडामध्ये पडताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे इच अँड एव्हरीथिंग मध्ये जर पाहिला तर सतरा ते चोवीस तारीख ह्या ज्या तारखा आहेत ह्या निश्चितपणे खूप मोठ्या घटनेला कलाटणी देताना या दिसतीलच दिसतील. शिवाय येत्या कालखंडामध्ये ज्यावेळेस बृहस्पती हे मिथुन या राशीमध्ये होतील, then after काही कालांतरानंतर ते परत कर्क या राशीमध्ये येतील, त्या कालखंडामध्ये सुद्धा थोडक्यामध्ये डिसेंबर पर्यंतच्या आतला कालखंड सुद्धा हा कुठे ना कुठे अप अँड डाऊन होणाऱ्या परिस्थितीचा हा मानला गेलेला आहे. परंतु ज्योतिषशास्त्र आणि या प्रणालीप्रमाणे वीस तारीख सतरा तारीख ते चोवीस तारीख निश्चितपणे या तारखेमध्ये कुठे ना कुठे मोठे उलथापालथ होण्याचे चान्सेस बनतील आणि हेच कालखंड हे भारतासाठी अति उच्चतम शुभ आणि सर्व विश्वामध्ये डंका ख्याती पसरवणं सुद्धा हा ठरणारा निश्चितपणे आहे. थोडक्यामध्ये भारताची बल ऊर्जा ही वाढवणारा आणि पाकिस्तान विरुद्ध किंवा ज्याला म्हणून पाकिस्तानच्या विरुद्ध जे असलेलं युद्ध चालू आहे याच्यामध्ये पाकिस्तानला संपूर्णपणे पिछेहाट करून त्यांच्यावरती विजय प्राप्त करणारा याच डेजमध्ये दिसणारी आहे. त्यामुळे हे परिस्थितीनुसार जे ग्रह किंवा दिशा होत आहे त्या अनुषंगाने मी इथे वर्तमान स्थितीत किंवा भविष्य सांगण्याचा प्रयत्न हा इथे केलेला आहे. Then after आता तुम्ही आम्ही सर्वजण जाणून आहात की आपले जे जवान जे सीमेवरती खऱ्या अर्थी हिरो आहेत, जे संपूर्ण विश्वामध्ये ज्यांची प्रख्यात किंवा ख्याती पसरलेली आहे, अशा भारतीय सैनिकांच्या पाठीमागे आपली ऊर्जा किंवा भारतीय सैनिकांच्या पाठीमागे असलेली प्रार्थना हे आपल्याला करायची आहे. हे करायची कोणाच्या स्वरूपामध्ये आहे? आपली देवी देवता यांच्या रूपाने आपण त्यांच्यापाशी यांची प्रार्थना करायची आहे त्यांच्या सही सलामतीसाठी किंवा त्यांच्यामध्ये बल, ऊर्जा आणि ताकद उत्पन्न होण्यासाठी.
तर याच येणाऱ्या काही दिवसांमध्ये बजरंग बाणचं एक मोहीम आम्ही राबवणार आहोत. ते एक दिवसीय अनुष्ठान असणार आहे, जे संपूर्ण जेवढ्या लोकांनी बजरंग बाण घेतलेले आहे, मी सर्वांना एक आवाहन करत आहे, हे जाहीर आवाहन आपण समजावे की ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत बजरंग बाणचे अनुष्ठान हे केलेले आहेत, जेवढ्या साधकांनी बजरंग बाणच्या दीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये ते प्राप्त केलेले आहेत, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही स्वतः शिकलेला आहात, तर ज्या वेळेस मी तुम्हाला एखादी डेज किंवा एखादी तारीख सांगेल आणि ही तारीख सुद्धा सांगताना मी तुम्हाला सर्वांना घरात बसून करता यावी किंवा सुट्टीचा दिवस या अनुषंगाने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. जी तारीख मी तुम्हाला सांगणार आहे, जी वेळ त्यावेळेस सांगणार आहे, त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून आपल्या राष्ट्राच्या हितासाठी, राष्ट्र किंवा ज्याला आपण म्हणू देशावरती लढत असलेल्या प्रत्येक सैन्याच्या पाठीमागे दैवीय कृपा आशीर्वाद प्राप्तीसाठी आपल्याला घरात बसून एकवीस वेळा बजरंग बाणचा पाठ हा करायचा आहे. तो संकल्प कशा रीतीने घेणार आहे, तारीख कोणती असणार आहे, केव्हा बसायचं आहे, ह्या सर्व गोष्टी मी येणाऱ्या एपिसोडमध्ये निश्चितपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला आशा आहे तुम्ही आम्ही सर्वजण आपल्या या भारतभूमीच्या जे वीर ज्यांना आम्ही म्हणू, जे खऱ्या अर्थी सैनिक आहेत, त्यांच्या पाठीमागे आपला bajarangbali आणि navnath महाराजांची कृपा, देवी देवतेंची कृपा त्यांच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊयात आणि सर्वांनी हा प्रयत्न करूया. आणि कमेंटमध्ये हे विसरू नका लिहिण्यासाठी की हा प्रयत्न जो मी करत आहे, जे बजरंग बाणची मोहीम राबवत आहे अनुष्ठान करण्यासाठी, आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी, सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी, याच्याशी तुम्ही सहमत असाल तर सर्वांनी जय हिंद अवश्यपणे कमेंटमध्ये लिहा. भेटूया अशाच नवीन माहितीचा नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.